दिवाळीच्या पर्वावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी 47 महसूल अधिकाऱ्यांना पदोन्नतीची भेट दिली आहे. यामध्ये 23 अधिकाऱ्यांना अप्पर जिल्हाधिकारी निवड श्रेणी तर 24 उपजिल्हाधिकाऱ्यांना अप्पर जिल्हाधिकारी पदावर बढती देण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे निवड श्रेणी मिळालेल्या अनेकांचा भारतीय प्रशासकीय सेवेत जाण्याचा मार्ग या निर्णयामुळे मोकळा झाला आहे. आज सोमवारी याबाबतचे आदेश जारी करण्यात आले आहे. अनेक लोकाभिमुख योजना महसूल विभागाकडून राबविण्यात येत असून त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये महसुली अधिकाऱ्यांचा मोठा वाटा असतो. त्यांच्या पदोन्नतीमुळे आणि बदल्यामुळे ही कामे अधिक गतीने होण्यास मदत होणार आहे. पदोन्नतीच्या पदावर कार्यभार स्वीकारल्याच्या दिनांकापासूनच त्यांना नवीन वेतनश्रेणी लागू होईल. गेल्या अनेक वर्षांपासून अधिकाऱ्यांचा पदोन्नतीचा प्रश्न प्रलंबित होता. पदोन्नतीमुळे अधिकाऱ्यांमध्ये कामाचा उत्साह वाढतो आणि कामाला गतीही मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील पारदर्शक सरकार आणि गतिमान प्रशासन देण्याचा आमचा कायम प्रयत्न आहे. या बढतीमुळे अनेक अधिकाऱ्यांचा IAS होण्याचा मार्गही मोकळा झाला आहे. दिवाळीतच त्यांची पदोन्नती व्हावी यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. अखेर या अधिकाऱ्यांचा दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यात आम्हाला यश आले, अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केली आहे. पदोन्नती मिळालेल्या अप्पर जिल्हाधिकाऱ्यांमध्ये प्रज्ञा त्र्यंबक बडे मिसाळ, अध्यक्ष जात पडताळणी समिती नाशिक, किरण बापू महाजन, अध्यक्ष जात पडताळणी समिती नांदेड, श्रीकांत कटकधोंड, खाजगी सचिव, मंत्री मत्स्य व्यवसाय व बंदरे, प्रदीप प्रभाकर कुलकर्णी, अध्यक्ष जात पडताळणी समिती गोंदिया, जगन्नाथ महादेव वीरकर, सदस्य सचिव, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, शिवाजी व्यंकटराव पाटील, विशेष कार्य अधिकारी, अप्पर मुख्य सचिव, महसूल मंत्रालय मुंबई, दीपाली वसंतराव मोतीयेळे, अध्यक्ष जात पडताळणी समिती भंडारा, संजय शंकर जाधव, अप्पर आयुक्त सामान्य प्रशासन अमरावती विभाग अमरावती, प्रताप सुग्रीव काळे, अप्पर आयुक्त क्रमांक 1, विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर, निशिकांत धोंडीराम देशपांडे, राज्यपालांचे प्रबंधक राजभवन मुंबई, सुहास शंकरराव मापारी, प्रशासकीय अधिकारी, मुख्यमंत्री कार्यालय, मोनिका सूरजपालसिंग ठाकूर, अतिरिक्त आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका पुणे, स्नेहल हिंदूराव पाटील भोसले, निबंधक सारथी पुणे, मंदार श्रीकांत वैद्य, खाजगी सचिव, मंत्री पर्यावरण व वातावरणीय बदल मंत्रालय मुंबई, सरिता सुनील नरके, अध्यक्ष जात पडताळणी समिती सांगली, डॉक्टर राणी तुकाराम ताटे, अध्यक्ष जात पडताळणी समिती सोलापूर, मृणालिनी दत्तात्रय सावंत, सहयोगी प्राध्यापक, यशदा, पुणे. पांडुरंग शंकरराव बोरगावकर, अध्यक्ष, जात पडताळणी समिती, लातूर. नरेंद्र सदाशिवराव फुलझेले, अध्यक्ष, जात पडताळणी समिती, बुलढाणा. सुषमा वामन सातपुते, अध्यक्ष, जात पडताळणी समिती, कोल्हापूर. अरुण बापूराव आनंदकर, अतिरिक्त महासंचालक, महाऊर्जा, पुणे. रीता प्रभाकर मेत्रेवार, अप्पर आयुक्त महसूल, विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर. वंदना साहेबराव सूर्यवंशी, अध्यक्ष, जात पडताळणी समिती, जालना यांचा समावेश आहे. तर पदोन्नती झालेले अप्पर जिल्हाधिकारी पुढीलप्रमाणे: मारुती भिकाजी बोरकर, अप्पर जिल्हाधिकारी, बार्टी, पुणे. श्रावण श्रीरंग क्षीरसागर, अप्पर जिल्हाधिकारी, परभणी. राजेंद्र मारुती खंदारे, प्रशासकीय अधिकारी, मुख्यमंत्री सचिवालय मंत्रालय, मुंबई. हेमंत विठ्ठल निकम, उपसंचालक, भूमी अभिलेख जमावबंदी आयुक्त कार्यालय, पुणे. अविनाश हरिश्चंद्र रणखांब, खाजगी सचिव, उपसभापती, महाराष्ट्र विधान परिषद. तुकाराम देवराव हुलवळे, अप्पर जिल्हाधिकारी, सिडको, नवी मुंबई. अविनाश दशरथ शिंदे, प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकारी, नागपूर. सुदाम अमरसिंग परदेशी, उपायुक्त, रोजगार हमी योजना, विभागीय आयुक्त कार्यालय, नाशिक. निलेश चंद्रकांत जाधव, सह आयुक्त करमणूक, विभागीय आयुक्त कार्यालय, नाशिक. सुजाता प्रीतम गंधे क्षीरसागर, सक्षम प्राधिकारी, मुंबई नागपूर झारसुगुडा पाईपलाईन प्रकल्प भूसंपादन, नागपूर. रत्नदीप रामचंद्र गायकवाड, अप्पर जिल्हाधिकारी, नांदेड. नितीन कुमार भिकाजी मुंडावरे, अप्पर जिल्हाधिकारी, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण. विजया विनायक बनकर, उपायुक्त पुनर्वसन, विभागीय आयुक्त कार्यालय, नागपूर. अंजली अभयकुमार धानोरकर, सह आयुक्त, छत्रपती संभाजीनगर महानगर प्राधिकरण, संभाजीनगर. नंदकुमार माधव कोष्टी, उपायुक्त पुनर्वसन, विभागीय आयुक्त कार्यालय, पुणे. सतीश ज्ञानदेव राऊत, अप्पर जिल्हाधिकारी, पुणे. अजय उत्तम पवार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी, मुंबई. रमेश कारभारी मिसाळ, अप्पर जिल्हाधिकारी, जालना. अभिजित भालचंद्र घोरपडे, संचालक, राज्य वातावरणीय कृती कक्ष, अजित प्रल्हाद देशमुख, खाजगी सचिव मंत्री गणेश केशव निराडे, अप्पर जिल्हाधिकारी सोलापूर संजय बाबूराव तेली, अप्पर जिल्हाधिकारी वर्धा वासंती मारुती माळी, सह आयुक्त करमणूक विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती संदीप जयवंतराव कोकडे पवार, प्रकल्प संचालक जलजीवन मिशन बेलापूर नवी मुंबई या अधिकाऱ्यांचा समावेश आहे.